महाराष्ट्रातील कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा विचार केला तर त्यामध्ये marathi grammar हा विषय अनिवार्य आहे, फार महत्त्वाचा हा विषय आहे. MPSC विचार केला तर मुख्य परीक्षेमध्ये मराठी ग्रामरला भरपूर वेटेज आहे. आणि त्यानंतर कोणत्याही सरळ सेवा परीक्षेचा विचार केला आपण, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, लिपिक असेल, तर यामध्ये मराठी ग्रामरला भरपूर वेटेज आहे, जवळपास पंचवीस ते तीस टक्के वेटेज आहे. याचाच अर्थ काय आहे, marathi grammar हा विषय फार आणि फार महत्त्वाचा आहे आणि निकाल येण्यामध्ये आणि तुम्ही परीक्षा पास करण्यामध्ये, सिलेक्शन तुमचं होण्यामध्ये मराठी ग्रामरला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे मराठी ग्रामरला दुर्लक्ष करून चालणार नाही. जरी आपली मराठी भाषा आहे तरी मराठी ग्रामरचे भरपूर प्रश्न आपल्या मित्रांनो चुकत असतात. म्हणून मराठी ग्रामरचा आज एक महत्त्वाच्या टॉपिकवरती आपल्याला चर्चा करायची आहे. त्या टॉपिकचं नाव आहे वाक्यांचे प्रकार व रुपांतर. वाक्य म्हणजे काय, वाक्यांचे कोणते कोणते प्रकार आहे आणि कशा पद्धतीने रुपांतर करावं लागतं, याच्यासाठी आज आपल्याला हे लेक्चर बघायचं आहे आणि पूर्ण लेक्चर बघायचं आहे. हे बघितलं तुम्ही तर हमखास याच्यावरती तुमचे प्रश्न चुकणार नाही आणि फार महत्त्वाचा हा टॉपिक आहे. मुद्दामून ह्या टॉपिकवरती मी आज लेक्चर बनवलेला आहे कारण की महत्त्वाचा टॉपिक आहे. लेक्चर थोडं मोठं होणार आहे परंतु तुम्हाला दोन तीन मार्क हमखास म्हणजे हमखास मिळणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालवता आपण लेक्चरला इथे सुरुवात करूया. आणि अपकमिंग जेवढ्याही काही MPSC मेन्स आहे त्याच्यासाठी तर हे लेक्चर फार आणि फार महत्त्वाचं आहे. मराठी व्याकरण, वाक्य, वाक्यांचे प्रकार आणि रुपांतर. तर चला आपण आता सुरुवात करूया. वाक्य म्हणजे काय याच्यावरती आधी चर्चा करू आपण. वाक्य म्हणजे काय? प्रत्येक वाक्य शब्दांचे बनलेले असते. वाक्य म्हणजे अर्थपूर्ण शब्दाचा समूह होय. वाक्यात केवळ शब्दांची रचना करून चालत नाही, तर ती अर्थपूर्ण शब्दांची रचना असावयास पाहिजे, तेव्हाच ते वाक्य होऊ शकते. तर वाक्य म्हणजे काय, जसं की बघा, राम आंबा खातो, हे काय झालं, एक वाक्य झालं. हे ग्रॅमॅटिकली हे वाक्य झालं आणि या वाक्यामध्ये कर्ता आहे, कर्म आहे, क्रियापद आहे, म्हणून हे एक वाक्य बनलेले. फक्त राम तर हे वाक्य आहे का? अजिबात नाही. किंवा राम खातो तरी चालेल, क्रियापद नसेल तरी राम खातो हे काय बनलेलं आहे, एक वाक्य बनलेलं आहे. यालाही वाक्य आपण असं म्हणू शकतो. नंतर वाक्यांची रचना बघू आपण. वाक्यात येणारे शब्द कोणत्या क्रमाने यावेत याबाबत असा कोणताही नियम नाही. तथापि वाक्यातील विभक्तीच्या अनुक्रमाने यावेत व एखाद्या शब्दाशी निकट संबंध दर्शविणारे शब्द त्या शब्दाजवळच असावेत असा संकेत मात्र निश्चितच आहे. तर बघा, वाक्य कशा पद्धतीचं पाहिजे ग्रॅमॅटिकली. आता याचा अर्थ काय आहे, राम आंबा खातो हे तर आहे, परंतु आंबा राम खातो हे पण वाक्य आहे. आंबा राम खातो याचा अर्थ पण तोच आहे, परंतु ग्रॅमॅटिकली हे काय आहे, रॉंग आहे. आणि ग्रॅमॅटिकली हे वाक्य काय आहे तर करेक्ट वाक्य आहे. वाक्याची रचना कशी असावी हे सांगितलेलं आहे या ठिकाणी. वाक्याची रचना कशी असावी, कर्ता हा त्याच्या विशेषणासह वाक्यात सुरुवातीला आला पाहिजे. क्रियापद आणि क्रियेचे प्रकार दर्शविणारे शब्द हे आपल्या क्रियाविशेषणासह वाक्याच्या शेवटी आले पाहिजे. कर्म किंवा वाक्यात कर्म नसेल तर विधानपूरक हे त्याच्या विशेषणासह वाक्याच्या मध्यभागी आले पाहिजे. बघा, त्याच पद्धतीचं वाक्य आपण बनवलेलं आहे. कर्ता, कर्म आणि क्रियापद हे जनरली वाक्य अशा पद्धतीचं पाहिजे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुढे बघू इथे चार नंबरचं काय आहे ते. वाक्यात उभयान्वयी अवयवाचा उपयोग करण्यात आला असेल तर ते अवयव ज्या दोन शब्दांना किंवा वाक्यांना जोडते त्याच्या अनुसंघाने मध्यभागी आले पाहिजे. उभयान्वयी जसं राम, राम आणि श्याम, इथे राम आणि श्यामला हे आणि उभयान्वयी अवयवाने काय केलेलं आहे, जोडलेला आहे. जर वाक्यात केवळ प्रयोगी अवयव किंवा संबोधनाचा उपयोग करण्यात आला असेल तर त्या वाक्याच्या सुरुवातीला आले पाहिजे. संबोधन हाक मारण्याचं क्रिया करते इथे या ठिकाणी राम इकडे ये अशा पद्धतीचं वाक्य. वाक्याचे प्रकार बघू आपण आता. दोन प्रकार आहे वाक्याचे, मुख्य दोन प्रकार. मराठीत वाक्याचे दोन प्रकारात वर्गीकरण केले जाते. पहिला प्रकार आहे अर्थावरून पडणारे प्रकार आणि दुसरा प्रकार आहे स्वरूपावरून पडणारे प्रकार, वाक्यात असणाऱ्या विधानांच्या संख्येवरून पडणारे प्रकार. सुरुवातीला आपल्याला बघायचं आहे अर्थावरून पडणारे प्रकार कोणते कोणते आहे आणि त्यानंतर बघायचं आहे स्वरूपावरून पडणारे प्रकार कोणते कोणते आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर चला आता अर्थावरून पडणारे प्रकार कोणते कोणते आहे ते बघू. त्याच्यामध्ये पहिला प्रकार या ठिकाणी बघणार आहोत आपण. पहिला प्रकार विधानार्थी वाक्य. आता विधान म्हणजे काय, तर सिंपल स्टेटमेंट, साधं वाक्य म्हणजे विधान. ज्या वाक्याला कर्त्याने केवळ विधान केलेले असते त्या वाक्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात. सिंपल सेंटेन्स आहे हे, साधं वाक्य. माझे वडील खूप श्रम करतात, गाय गोठ्यात हंबरते, साधं वाक्य. त्यानंतर प्रश्नार्थी, साहजिक आहे क्वेश्चन मार्क या ठिकाणी असेल. ज्या वाक्यात कर्त्याने प्रश्न विचारलेला असतो त्या वाक्याला प्रश्नार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरण बघा, मुले सहलीला जातील का, तू कोणते पुस्तक वाचतोस, या ठिकाणी काय आहे तर क्वेश्चन मार्क दर्शविलेला आहे. त्यानंतर तीन नंबरचा आपण बघू उद्गारार्थी वाक्य. तीन नंबरचं उद्गार म्हणजे क्वेश्चन एक्सक्लेमेटरी मार्क, हे सगळ्यांनाच माहित आहे, फार म्हणजे फेमस आहे उद्गारार्थी आणि सगळ्यांचं बरोबर पण येतं. ज्या वाक्यात कर्त्याने आपल्या मनात निर्माण झालेल्या भावनेचा उद्गार काढलेला असतो त्या वाक्याला उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. कोण ही गर्दी, उद्गारार्थी, इथे साईन आहे एक्सक्लेमेटरी. अरे रे फार वाईट झाले, काय आहे हे दोन्ही वाक्य उद्गारार्थी. नंतर होकारार्थी वाक्य म्हणजे पॉझिटिव्ह वाक्य असतात त्याच्यात होकारार्थी. ज्या वाक्यामधून होकार दर्शविला जातो त्यास होकारार्थी वाक्य किंवा करणरूपी वाक्य असे म्हणतात. तुषार अभ्यास करतो, पॉझिटिव्ह आहे. रमेश जेवण करत आहे, हे सुद्धा काय आहे, पॉझिटिव्ह आहे. पुढचा प्रकार बघू आपण. पाच नंबरचा जो प्रकार आहे तो प्रकारही कोणता आहे तर नकारार्थी आहे. होकारार्थी बघितला आपण, नकारार्थी, कारण की होकारार्थी वाक्याचं तुम्हाला नकारार्थी वाक्य करता यायला पाहिजे, नकारार्थी वाक्याचं तुम्हाला होकारार्थी करता यायला पाहिजे, स्वार्थीचा आज्ञार्थी करता यायला पाहिजे, आज्ञार्थीचं स्वार्थी करता यायला पाहिजे, स्वार्थीचं उद्गारार्थी करता यायला पाहिजे, उद्गारार्थीचं विधानार्थी करता यायला पाहिजे. हे पण तुम्हाला रूपांतर करता यायला पाहिजे, तेही आपण पुढे बघणार आहोत. स्वार्थी वाक्य बघा, स्वार्थी म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी बनवलेले वाक्य आहे असं तुम्ही ढोबळ मानानं लक्षात ठेवा. ज्या वाक्यातील क्रियापदातून केवळ काळाचा बोध होतो अशा वाक्यास स्वार्थी वाक्य असं म्हणतात. मी कॉफी पितो, एकटा एकटा पितोय. मी जेवण करतो, त्याचं त्याचंच एकटा जेवण करतोय, जेवण तो करतोय, फायदा मला होणार आहे का? त्यालाच होणार आहे. मी व्यायाम करतो, आता व्यायाम तो करतोय, बॉडी त्याची बनेल की माझी? तर अशा पद्धतीने काय असतं, स्वार्थी वाक्य असतात. त्यानंतर आज्ञार्थी वाक्य बघा, या ठिकाणी आज्ञा दिलेली आहे. आज्ञा म्हणजे काय आहे? आज्ञार्थी वाक्य. ज्या वाक्यामधून आज्ञा, आशीर्वाद, विनंती, उपदेश, प्रार्थना इत्यादी गोष्टींचा बोध होतो अशा वाक्यांना आज्ञार्थी वाक्य म्हणतात. उदाहरण बघू शकतो आपण, तो दरवाजा बंद कर, आज्ञा दिलेली आहे. देव तुमचे भले करो, आपण काय दिलेलं आहे या ठिकाणी? आशीर्वाद दिलेले आहे. देव तुमचे भले करो आणि तुम्ही पास होऊन फौजदार बनो, असं काय दिलेलं आहे आपण? आशीर्वाद दिलेला आहे. त्यानंतर इकडे बघा, कृपया शांत बसा, विनंती केली, प्लीज प्लीज शांत बसा, विनंती केलेली आपण. देव मला पास कर म्हणजे काय केलेलं आपण? प्रार्थना केलेली आहे. त्या ठिकाणी अभ्यास केला तर प्रार्थना करण्याची गरज भासणार नाही. प्राणी मात्रांवर दया करा, उपदेश दिलेला आहे. काय दिलेला आहे? उपदेश. नंतर आठ नंबरचं बघू विद्यार्थी वाक्य. जेव्हा वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून तर्क, कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा हे शब्द लक्षात ठेवायचे आहे. याच्यावरूनच तुम्हाला विद्यार्थीचे वाक्य ओळखता येणार आहे, अन्यथा ओळखता येणार नाही. गोष्टींचा बोध होत असेल तर त्या त्यास विद्यार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरण बघा, आपल्या देशाची सेवा करावी, कर्तव्य आहे, आपल्या देशाची सेवा करावी. तू पास होशील असे वाटते, हे काय आहे? शक्यता आहे, तर्क आहे, अनुमान आहे. हा ते काम फक्त समीरच करू शकतो, योग्यता आहे, बाकी कुणी ते काम करेल का? नाही, म्हणजे करेल परंतु योग्य व्यक्ती. तू माझ्यासोबत यायला हवे असे मला वाटते, ही माझी काय आहे? ख्वाहिश आहे, इच्छा आहे. त्यानंतर आपण पुढचं बघू संकेतार्थी वाक्य. संकेत, याच्यामध्ये काय असतं? संकेतमध्ये मिश्र वाक्य असतात, जर तरचे वाक्य असतात. जेव्हा एखाद्या वाक्यात एक गोष्ट केली असती तर दुसरी गोष्ट घडली असती असा संकेत दिला जातो, तेव्हा त्या वाक्यास संकेतार्थी वाक्य असे म्हणतात. पाऊस पडला तर पीक चांगले येईल, पाऊस पडला नाही तर पीक चांगले येणार आहे का? नाही. जर अभ्यास केला तर पास होशील, जर तर, हे काय आहे? मिश्र वाक्य आहे. झालं. तर अशा पद्धतीचे आपण काय बघितलेले आहे? अर्थावरून पडणारे नऊ प्रकार बघितले या ठिकाणी. शेवटचा प्रकार होता संकेतार्थीचा शेवटचा प्रकार होता. तर आपल्याला पुढचा घटक बघायचा आहे, तर स्वरूपावरून पडणारे तीन प्रकार आहे, केवळ वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. इंग्लिश grammar चा विचार केला तर सिंपल सेंटेन्स, कंपाऊंड सेंटेन्स आणि कॉम्प्लेक्स सेंटेन्स असे तीन प्रकारचे वाक्य आहे. याच्यामध्ये केवळ वाक्य पहिलं बघू आपण. केवळ पण साधं वाक्य आहे, याला सिंपल आणि शुद्ध वाक्य आपण म्हणतो. जेव्हा वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असते त्याला केवळ शुद्ध साधे वाक्य असे म्हणतात. केवळ वाक्यांमध्ये कोणत्याही प्रकारचे उभयान्वयी अवयव तसेच संबंधी व दर्शक सर्वनाम नसते. केवळ वाक्य होकारार्थी, नकारार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी, स्वार्थी, उद्गारार्थी असे कोणत्याही प्रकारचे असू शकते. एकदम सिंपल आहे. हा फॉर्म्युला आहे उद्देश अधिक उद्देश is equal to sorry comma क्रियापद, म्हणजे दोघांपैकी काही पण. उदाहरण बघा, सकाळी चिमण्या चिवचिवतात, साधं वाक्य. तो परीक्षेत उत्तीर्ण झाला, सिंपल वाक्य. आज ऑफिसला जायला उशीर झाला, काय आहे? एकदम साधं आणि सिंपल वाक्य. त्यानंतर संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य काय आहे तर अवलंबून असतं. हे झालं हे झालं असतं तर ते झालं असतं, हे झालं नसतं तर ते झालं नसतं, असं अवलंबून वाक्य आहे, त्याला आपण संयुक्त वाक्य म्हणतो. ज्या वाक्यामध्ये प्रधानत्व सूचक उभयान्वयी अवयव वापरलेले असते त्या वाक्याला संयुक्त वाक्य असे म्हणतात. प्रधानत्व सूचक उभयान्वयी अवयव. निवडणुका जाहीर झाल्या अन आचारसंहिता लागू झाली. समजा निवडणुका जाहीर झाल्या नसत्या तर आचारसंहिता लागू झाली असती का? नाही. जहीर खानने उत्कृष्ट गोलंदाजी केली म्हणून भारत जिंकला. समजा जहीर खानने चांगली गोलंदाजी केली नसती भारत जिंकला असता का? अजिबात नाही. डिपेंड ह्याच्यामध्ये वाक्य असतं. नंतर शेवटचा प्रकार बघू आपण, मिश्र वाक्याचा प्रकार बघू. मिश्र वाक्य, केवळ वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. मिश्र वाक्यामध्ये एक प्रधान वाक्य व इतर गौण वाक्य असतात आणि अशा वाक्यांमध्ये गौणत्व सूचक उभयान्वयी अवयव वापरलेले असते. गौणत्व सूचक, संबंधी व दर्शक सर्वनाम सुद्धा या वाक्यामध्ये असतात. संबंधी आणि दर्शक सर्वनाम. उदाहरण बघा, जे चकाकते ते सोने नसते, जो हाजीर तो वजीर, जे ते जो तो. सरांनी सांगितले की गाड्या पार्किंग मध्येच लावाव्यात, हे कोणतं वाक्य आहे तर मिश्र वाक्य आहे. आता आपण रूपांतर बघू. आतापर्यंत आपण वाक्यांचे प्रकार हे सगळे बघून घेतलेले आहे. आता रूपांतर आपल्याला बघायचं कशा प्रकारचं रूपांतर आहे. वाक्य रूपांतर आपण या ठिकाणी बघूया. पहिलं रूपांतर बघू सगळ्यांचे. मी इथे पाच पाच उदाहरण घेतलेले आहे एक डेमो म्हणून. त्यानंतर भरपूर प्रकारचे उदाहरण तुम्ही सोडवा, नक्कीच तुम्हाला हे जमेल. वाक्य रूपांतर याच्यावरती प्रश्न येतात. प्रश्नार्थी व विधानार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर, म्हणजे प्रश्नार्थी वाक्याचं विधानार्थीमध्ये रूपांतर करायला लावलेलं. म्हणजे या ठिकाणी क्वेश्चन मार्क दिलेला आहे, त्याचं काय करायचं आहे तर विधान तुम्हाला बनवायचं, स्टेटमेंट बनवायचं आहे. मुलांच्या अभ्यासाची काळजी नको का, हे काय आहे? क्वेश्चन मार्क आहे. आता याचं सिंपल विधान जर बनवायचं ठरलं तर मुलांच्या अभ्यासाची काळजी घ्यायला हवी, अशा पद्धतीने याचं कन्वर्ट करावं लागतं. कुणी माझे कोडे उकलणार का? माझे कोडे कुणीही उकलणार नाही. आम्ही तुमचे उपकार कसे विसरू? आम्ही तुमचे उपकार मुळीच विसरणार नाही.
जगी सर्व सुखी असा कोण आहे? जगी सर्व सुखी असा कोणीही नाही. सापाला दूध कोण पाजेल? कुणीही सापाला दूध पाजणार नाही. तर अशा पद्धतीचे याच्यामध्ये वाक्य असतात, प्रश्न आणि विधान. नंतरचं कन्वर्ट बघू आपण, उद्गारार्थी व विधानार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. उद्गारार्थी वाक्य आहे, त्याचं कशामध्ये रूपांतर करायचं आहे? विधानामध्ये रूपांतर या ठिकाणी करायचं आहे. अबब काय हा चमत्कार, याचा अर्थ काय आहे? हा फारच मोठा चमत्कार आहे असा अर्थ आहे याचा. भाऊराव रागा रागात घराबाहेर पडले. किती रागा रागात घराबाहेर पडले भाऊराव, दिवसभर चांगला राहतो, सायंकाळी बाहेर पडून मस्त होऊन येतो. त्यानंतर काय उकडले हो काल रात्री, याचा अर्थ काय आहे? काल रात्री फार उकडले म्हणजे फार गरम झालं. आज गाडीत कोण गर्दी, याचाच अर्थ काय आहे? आज गाडीत फार गर्दी आहे असं याचा अर्थ आहे. मला लॉटरी लागली तर, म्हणजे याचा अर्थ आहे लॉटरी लागेल अशी माझी तीव्र इच्छा आहे, म्हणजे मी रातोरात मालामाल, दुसऱ्या दिवशी फॉर्च्युनर. बघा तिसरा प्रकार बघा या ठिकाणी, होकारार्थी व नकारार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. आता इथे पॉझिटिव्हचं निगेटिव्ह केलेलं आहे, निगेटिव्हचं पॉझिटिव्ह करावं लागतं. इथे थोडं क्लिष्ट आहे, थोडं बघा व्यवस्थित. हे पुस्तकही तसे बरे आहे, आहे पॉझिटिव्ह आहे. हे पुस्तक काही वाईट नाही, बरे वाईट आहे नाही. बघा ही काही वाईट कल्पना नाही, ही कल्पना चांगली आहे. मला एकही बहीण नाही म्हणजे काय? मला सर्व भाऊ आहेत. त्याचा अर्ज फेटाळण्यात आला म्हणजे काय? त्याचा अर्ज स्वीकारला नाही. हे आम्हाला सोयीचे नाही, याचा अर्थ काय आहे? हे आम्हाला गैरसोयीचे आहे. समजलं? तर बघा होकारार्थीचं नकारार्थी कशा पद्धतीने केलेले व्यवस्थित बघा, प्रॅक्टिस करा, नक्कीच तुम्हाला जमेल. त्यानंतर पुढचा प्रकार आहे आज्ञार्थी व विद्यार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. याच्यात जास्त डिफरन्स तुम्हाला सापडणार नाही, छोटासा डिफरन्स असतो. तुम्ही सर्वजण उद्या येथेच जमा, हे कोणतं आहे? आज्ञार्थी आहे. त्याचं विधान काय केलेलं? तुम्ही सर्वांनी उद्या येथे जमावे हे विधान केलेलं आहे. तुम्ही व्यायामाकडे दुर्लक्ष करू नये, तुम्ही व्यायामाकडे लक्ष द्या. तुम्ही मतदानाचा हक्क बजवावा, तुम्ही मतदानाचा हक्क बजवा. मोठ्या माणसांबद्दल अनादर दाखवू नका, मोठ्या माणसांबद्दल आदर दाखवावा. आपण दररोज व्यायाम करावा, आपण दररोज व्यायाम करा. बघा छोटासा डिफरन्स आहे परंतु महत्वाचा आहे. प्रश्न याच्यावरती येण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि त्यानंतरचा जो प्रकार आहे इथे परस्पर रूपांतर पण बघितलं आपण. आणि आता शेवटचा जो प्रकार आहे तो प्रकार आहे केवळ संयुक्त मिश्र वाक्यांचे परस्पर रूपांतर. बघा इथे प्रयत्न केल्यामुळे चांगले यश मिळाले हे केवळ वाक्य आहे. आता याचं मिश्र आणि संयुक्त आपल्याला करायचं आहे. मिश्र करू, जर प्रयत्न केले तर चांगले यश मिळेल हे मिश्र केलं. प्रयत्न करा व चांगले यश मिळवा हे संयुक्त केलं आपण. केवळ वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्याचं पण परस्पर रूपांतर आपल्याला इथे करता यायला पाहिजे. दुसरं वाक्य बघा, पाऊस पडल्यामुळे हवेत गारवा आला, केवळ वाक्य. पाऊस पडला म्हणून हवेत गारवा आला, मिश्र वाक्य. पाऊस पडला अन हवेत गारवा आला, संयुक्त वाक्य. मी चिडल्याने निश्चय केला, केवळ वाक्य. जेव्हा मी चिडलो तेव्हा निश्चय केला, मिश्र वाक्य. मग मी चिडलो आणि निश्चय केला, हे कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य आहे. अशा पद्धतीने परस्पर रूपांतर आपण त्यांचं बघितलेलं आहे. तर मित्रांनो, हा जो प्रकार होता मराठी ग्रामरचा, खरं महत्वाचा प्रकार होता, वाक्यांचे प्रकार आणि वाक्यांचे परस्पर रूपांतर. अशाच पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी, नवनवीन ऑफरचा लाभ घेण्यासाठी आणि स्पर्धा परीक्षेची अप टू डेट माहिती ठेवण्यासाठी आणि योग्य मार्गदर्शनासाठी सगळ्यांनी आपल्या वेबसाईटला व्हिजिट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं ॲप्लिकेशन आहे, वेगवेगळे बॅचेस जॉईन करण्यासाठी प्ले स्टोअरवरून Sahyadri Institute Nashik नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि टेलिग्राम चॅनल लगेच जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण लिंक दिलेली आहे, म्हणजे कोणतीही नवीन ऑफर असेल तर त्याचा बेनिफिट तुम्हाला होईल आणि नक्कीच हा बेनिफिट तुम्ही घेतल्यानंतर तुमचं जे काही स्वप्न आहे स्पर्धा परीक्षेमध्ये सरकारी नोकरी मिळवण्याचे, एक ड्रीम नोकरी, ते तुमचं या ठिकाणी पूर्ण होईल. आपण आता पूर्ण विराम घेऊ, थांबू. धन्यवाद, नमस्कार.